सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सापाविषयी भीती नको, जिज्ञासा बाळगा. दि न्यू इंग्लिश स्कूलमध्ये सर्पस्नेह व्याख्यान, प्राध्यापक सदाशिव पाटील यांचे मार्गदर्शन. साप हा शब्द जरी ऐकला तरी मनात थरकाप उडतो, परंतु भीती नको, जिज्ञासा बाळगा हा संदेश देऊन दि न्यू इंग्लिश स्कूल चंदगड येथे सर्पस्नेह समज गैरसमज आणि विज्ञान या विषयावर अनोखे शैक्षणिक व्याख्यान व सर्प प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले.
शाळेच्या परिसरात सापडलेल्या धामण साप पकडण्यासाठी आलेल्या सर्पमित्र सदाशिव पाटील यांनी साप पकडण्याचे प्रात्यक्षिक व त्याविषयी संपूर्ण शास्त्रीय माहिती विद्यार्थ्यांना दिली. अध्यक्षस्थानी शाळेचे प्राचार्य आर पी पाटील हे होते, तर प्रास्ताविकात शाळेचे उपमुख्याध्यापक व्ही एन कांबळे यांनी विद्यार्थ्यांमध्ये सर्पाविषयी वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याचे महत्त्व अधोरेखित केलं. या विशेष कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक हे होते प्राध्यापक सदाशिव पाटील. ढोलगरवाडी येथील सर्पशाळेचे प्रमुख व सर्पमित्र म्हणून देशभरात प्रसिद्ध असलेले पर्यावरणप्रेमी केंद्र शासन मान्यताप्राप्त या सर्पशाळेत आजही अनेक सापांची काळजीपूर्वक देखभाल केली जाते. प्राध्यापक पाटील यांनी सर्प समज व गैरसमज या विषयावर विद्यार्थ्यांना सहज भाषेत पण प्रभावी शैलीत मार्गदर्शन केलं. सापांच्या विविध प्रजाती, त्यांचे वर्तन, उपयुक्तता, विषारी आणि बिनविषारी साप यामधील फरक तसेच सर्पदंशानंतरचे योग्य प्रथमोपचार यांची सविस्तर माहिती त्यांनी विद्यार्थ्यांना दिली. प्रश्नोत्तर सत्रात विद्यार्थ्यांनी प्राध्यापक पाटील यांना अनेक प्रश्न विचारले आणि त्यांनी तितक्याच संयमाने व विज्ञानाच्या आधाराने उत्तरं दिली. नागपंचमी यांनी भारतीय संस्कृतीतील सर्पांचे स्थान, त्यामागील वैज्ञानिकता आणि पर्यावरणीय समतोल यावरही माहिती देण्यात आली. कार्यक्रमास V K Gawade, जे जी पाटील, वर्षा पाटील, विद्या डोंगरे, सुहास वरपे, ओंकार पाटील यांची विशेष उपस्थिती लाभली. सूत्रसंचालन संजय साबळे यांनी केलं तर आभार शरद हदगल यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.